19 मे. अध्याय 13वा. प्रकृती पुरुष विवेक योग. दैनंदिन ज्ञानेश्वरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. मग विधीची वाफ चुकवी, अन्यायाचे बीज वाफवी, कुकर्माचा करवी राबू जरी, तरी तयाची सारिखे असंबड पाप पिके, मग जन्मकोटी दुःखे भोगी जीवू. ना तरी विधीचिये वाफे, सत्क्रिया बीज आरोपे, तरी जन्मशताची मापे सुखची मवी. तव आनिक म्हणती हे नवे, हे जीवाचेची न म्हणावे, आमुते पुसा आघवे क्षेत्राचे या. अहो जीवू एथ उखिता, वस्ती करू वाटे जाता, आणि प्राणू हा बोलवता म्हणून जागे. अनादी जे प्रकृती सांख्य जिये ते गाती, क्षेत्र हे वृत्ती तेची जाना. आणि ये तिची आघवा आती घर मेळावा, म्हणून तो वाहिवा घरी वाहे. बाह्याचिये रहाटी जे का मुद्दल तिघे ये सृष्टी, ते इयेच्याची पोटी झाले गुण. रजोगुण पेरी ते तुले सत्व सोकरी, मग एकले तम करी सवंगनी. रचुनी महतत्वाचे खळे, मळी एके काळुगेनी पोळे, तेथ अव्यक्ताची मिळे सांज भली. तव एकी मतिवंती या बोलाचिया खंती, म्हणितले या ज्ञप्ती अर्वाचिना. हा हो परतत्वा अंतु के प्रकृतीची मातू, हा क्षेत्र वृत्तांतू उगेची ऐका. शून्य सेजे शालिये सुलीन तेचिये तुळिये, निद्रा केली होती बळिये संकल्पेने. तो अवसात चेईला उद्यमी सदैव भला, म्हणून ठेवा जोडला इच्छा वसे. निरालंबीची वाडी होती त्रिभुवना एवढी, हे तयाचिये जोडी रूपा आली. मग महाभूतांचे एक वाट, सैरा वेटाळुनी भाट, भूतग्रामाचे आघाट चिरिले चारी. यावरी आदी पाच भूतिकांची मांदी, बांधली प्रभेदी पंचभूतिकी. कर्माकर्माचे गुंडे बांध घातले दोहीकडे, नपुसंके बरवडे राने केली. तेथ एर झारे लागी जन्ममृत्यूची सुरंगी, सुहाविली निलागी संकल्पे येणे. मग अहंकारासी एक लादी, करून जीवितावधी वहाविले बुद्धी चराचर. या परी निराळी वाढे संकल्पाची डहाळी, म्हणून तो मुळी प्रपंच या. या परी मत्त मुगुतकी तेथ पडी घायले आणिकी, म्हणती हावो विवेकी कैसे तुम्ही. परतत्वाचिया गावी संकल्प सेज देखावी, तरी का पान मानावी प्रकृती तयाची. परी असो हे नव्हे तुम्ही या न लगावे, आताची हे आघवे सांगिजेल. तरी आकाशी कवने केली मेघांची भरणे, अंतरिक्ष तारांगणे धरी कवन. गगनाचा तडावा कोणी वेढिले केदवा, पवनू हिंडती असावा हे कवनाचे मत.
रोमा कवन पेरी सिंधू कवन भरी पर्जन्याचिया करी धारा कवन. तैसे क्षेत्र हे स्वभावे हे वृत्ती कवनाची नव्हे हे वाहे तया फावे एरा तुटे. तव आणिके एके शोभे म्हणितले निके तरी भोगिजे एके काळे केवी हे. तरी ययाचा मारू देखताती अनिवारू परी स्वमतीचा भरू अभिमानिया. हे जाणे मृत्यूचा रागिटा सिंहाडयाचा दरकुटा परी काय की जे वांजटा पुरिजत असे. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, त्यात विविध कर्माची वाफ चुकून त्याऐवजी अन्याय कर्मरूपी बीज पेरून त्याला जर कुकर्माचे गहत घातले तर बीजाप्रमाणेच पापरूपी अतिशय कडू फळे येऊन त्यामुळे जीव कोट्यावधी जन्मापर्यंत दुःख भोगतो. किंवा विधिरूपी वाफ्यात सत्कर्मरूपी बीज जर त्याने पेरले तर शेकडो जन्मापर्यंत तो सुखाचा धनी होतो. पण काही प्रकृतीवादी म्हणतात, हे तुमचे बोलणे योग्य नाही, याच्यावर जीवाची मालकी आहे असे म्हणता येत नाही. या क्षेत्राचा सविस्तर खुलासा केला पाहिजे असेल तर आम्हाला विचारा. अहो, जीव हा इथे निसता वाटसरूसारखा वस्तीला आला आहे आणि प्राण हा तेथील बलुतेदार म्हणून जागा असतो. सांख्य जिचे अनादी प्रकृती असे वर्णन करतात तिची या क्षेत्राच्या ठिकाणी वृत्ती अथवा मालकी आहे आणि त्या क्षेत्रात काम करणाऱ्यांचा मेळावा तिचा घरचाच असल्यामुळे त्याची वहिवाट ती घरीच करते. या क्षेत्राच्या वाहतुकीत मुख्य कारणीभूत असणारे जे तीन गुण सत्व, रज व तम हे हिच्यापासून उत्पन्न झाले आहेत. रजोगुण पेरणी करतो, सत्वगुण रक्षण करतो, तमोगुण सर्व कापणी करतो व पीक गोळा करतो. महतत्वाचे खळे करून काळरूपी बैलांकडून पिकाची मळणी काढीत असतो. इतक्यात तेथे अव्यक्तरूपी रात्र गाठीत येते, तिच्यात सर्व लीन होतात. एक बुद्धिमंताचा संकल्पवादी पक्ष, ज्याला हे बोलणे रुचले नाही, तो पुढे येऊन म्हणाला, या तुमच्या कल्पना अगदी उथळ आहेत. अहो, असंग परतत्व म्हणजे जी ब्रह्मवस्ती त्यांच्या ठिकाणी प्रकृतीची भाषा संभवतच नाही. हा क्षेत्र वृत्तांत आम्ही सांगतो, तुम्ही नसता ऐकून तर ठेवा. शून्यरूपी शेज असलेल्या मंदिरात लयरूप पलंगावर एक बलवान संकल्प झोपला होता. तो संकल्प अकस्मात जागा झाला. तो नित्य क्रीडा करणारा असल्यामुळे त्याला त्याच्या इच्छेनुसार एक ठेवा सापडला. त्या संकल्पाच्या मदतीने आधाररहित जी परब्रह्म वस्तू त्याच्या ठिकाणी त्रिभुवनासारखी एक बाग निर्माण झाली. मग पंचमहाभूतांच्या मर्जीप्रमाणे एकीकरण करून त्यापासून पृथ्वीवर चार प्रकारच्या योनी जारज, अंडज, स्वेदज, उद्भिज उत्पन्न केल्या. मग प्रथम पंचमहाभूतांचे पोटभेद करून त्यांचे बांध घातले. त्या बांधाच्या दोन्ही बाजूस कर्म व कर्म यांच्या ताली बांधून त्यातील नापीक जमिनीत पशुपक्षादिकांची राणी वाढवली. मग त्या मूळ निरावलंब वस्तूपासून मृत्यूलोकापर्यंत जन्ममृत्यूच्या फेऱ्यासाठी एक सुंदर गुहेतील वाट बनवली. मग तो संकल्प अहंकाराशी तादात्म्य पावला व त्याने बुद्धीकडून मरेपर्यंत सारखी चराचराची वहिवाट लावली. याप्रमाणे निरालंब वस्तूच्या ठिकाणी संकल्पाची मूळ फांदी उत्पन्न होऊन वाढू लागते. म्हणून या प्रपंचाचे तोच मूळ आहे. इथपर्यंत संकल्पवाद्यांची विचारसरणी ऐकून दुसरे एक स्वभाववादी पुढे आले व म्हणाले, आहा, काय ही विचारसरणी! अहो, परब्रह्म वस्तूच्या ठिकाणी जर संकल्पाची सेज मानायची तर मग प्रकृतीवाद्यांची प्रकृती ब्रह्माच्या ठिकाणी का मानू नये? परंतु हे असो, तुम्ही म्हणता ते तसे नाही. तुम्हाला ते कळावयाचे नाही. आता आम्हीच त्याची फोड करून सांगतो. तर आकाशात पाण्याने परिपूर्ण भरलेले ढग कोणी आणून साठवले आणि अंतरिक्षात अनंत तारांगणे आहेत त्याला कोणी सावरून धरले आहे? आकाशाचे छत कोणी व केव्हा बांधले? त्यात वाऱ्याने संचार करावा हे कोणी ठरविले? शरीरावरील केसाची पेरणी कोणी केली? समुद्रात पाणी कोणी भरले किंवा पावसाच्या धारा कोणी बनवल्या? त्याप्रमाणे हे क्षेत्र स्वभावसिद्ध आहे. हे काही कोणा एकाच्या मालकीचे नाही. जो यात मेहनत करेल त्याला ते फलद्रूप होईल. कष्ट करणार नाही त्याला ते मिळणार नाही. इतक्यात दुसरा कालवादी पुढे येऊन आवेशाने म्हणाला, असे असेल तर काळाची याच्यावर सत्ता का आहे? पण ही कालसत्ता स्पष्ट दिसत असूनही अभिमानाने पेटून काहीजण आपलेच मत बरोबर आहे असे प्रतिपादन करतात. सिंहाच्या गुहेप्रमाणे मृत्यू हा भयंकर आहे हे प्रत्यक्ष पाहूनही जर तुम्हाला आपलेच तुणतुणे वाजवायचे असेल तर ते टिकणार कसे? असे श्रीकृष्ण अर्जुनास क्षेत्र व क्षेत्रज्ञ याविषयी सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.